हिंदू धर्मात शरद पौर्णिमेला खूप महत्त्व आहे. दरवर्षी अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्दशीला शरद पौर्णिमा साजरी केली जाते. तर नमस्कार, मी ऋतुजा. आजच्या आपण या व्हिडिओमधून कोजागिरी पौर्णिमा सहा तारखेला साजरी करायची किंवा मग सात तारखेला साजरी करायची, त्याचे महत्त्व काय असणार आहे हेच पाहणार आहोत. महाराष्ट्रात याला कोजागिरी पौर्णिमा तर गुजरातमध्ये याला शरद पौर्णिमा असं देखील म्हटलं जातं. या दिवशी देवी लक्ष्मीसह विष्णूची पूजा करण्याची परंपरा आहे. यंदा शरद पौर्णिमा सहा ऑक्टोबरला आहे. शरद पौर्णिमेला चंद्राची सुंदर प्रतिमा समोर येते. वर्षभरात फक्त शरद पौर्णिमेच्या दिवशी चंद्र सोळा कलांनी भरलेला असतो. तर या दिवशी विष्णू सहस्रनामाचं पठण केलं जातं. कोजागिरी पौर्णिमेला केलेले लक्ष्मीपूजन विशेष मानले जाते. यामुळे कर्जमुक्तीच्या दिशेने आपली वाटचाल गतिमान होते. लक्ष्मी देवीच्या आशीर्वादामुळे धन, धान्य, वैभव व ऐश्वर प्राप्त होतं अशी मान्यता आहे. या दिवशी श्री सूक्त, कनकधारा स्तोत्र, विष्णू सहस्रनाम आदींचे पठण देखील केलं जातं आणि ते शुभ देखील मानलं जातं. तर शरद पौर्णिमेचा शुभ मुहूर्त काय असणार आहे हे आपण पाहूया. यावर्षी अश्विन महिन्यातील पौर्णिमा तिथी सहा ऑक्टोबर रोजी दुपारी बारा वाजून तेवीस वाजता सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजून सोळा पर्यंत चालेल. परिणामी शरद पौर्णिमा सहा ऑक्टोबर रोजी साजरा करण्यात येणार आहे. शरद पौर्णिमा ज्याला कोजागिरी पौर्णिमा असेही म्हटले जाते. शरद पौर्णिमेचा शुभ मुहूर्त सहा ऑक्टोबर रोजी रात्री अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटं ते सात ऑक्टोबर रोजी रात्री बारा वाजून चौतीस मिनिटांपर्यंतचा आहे. यामुळे कोजागिरी पूजेसाठी आपल्याला एकूण एकोणपन्नास मिनिटं मिळणार आहेत. तर सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी चंद्रोदय सकाळी पाच वाजून सत्तावीस वाजता होईल. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी जागरण केलं जातं आणि रात्री चंद्राच्या प्रकाशामध्ये खीर ठेवली जाते आणि ती खीर प्रसादरूपी अमृतासमान ग्रहण केली जाते. तर प्राचीन मान्यतेनुसार शरद पौर्णिमेच्या दिवशी खीर आणि मसाला दूध बनवलं जातं. शरद पौर्णिमेच्या दिवशी दूध, तांदूळ, साखर, मखाना इत्यादी पदार्थांची खीर आणि मसाला दूध चंद्राच्या प्रकाशात ठेवलं जातं. त्यानंतर रात्रभर चंद्राच्या प्रकाशात खीर आणि दूध ठेवल्याने औषधी गुणधर्म प्राप्त होतात. ही खीर खाल्ल्याने रोगप्रतिकारक शक्ती वाढते, लोक निरोगी राहतात. विशेषतः मानसिक आजारांमध्ये चंद्र हा मनाचा कारक असल्यामुळे अनेक रोगांपासून मुक्ती मिळते अशी मान्यता देखील सांगितली आहे. त्यानंतर पूर्ण वर्षभरामधला हा मुख्य दिवस म्हणजे ही मुख्य पौर्णिमा मानली जाते, कारण याच पौर्णिमेच्या दिवशी चंद्राला सोळा कलांनी चंद्र नटलेला असतो. चंद्राच्या सोळा कला म्हणजे काय, तर सोळा गुण मानले जातात. प्रत्येक गुण हा एका कलेशी निगडीत असतो अशी हिंदू धर्मात श्रद्धा आहे. तर सर्व सोळा कल एका आदर्श व्यक्तिमत्वात उपस्थित असतात, ते म्हणजे भगवान श्रीकृष्ण हे सोळा कला असलेले एक आदर्श व्यक्तिमत्व मानले जातात. श्रीकृष्ण हे भगवान विष्णूंचा पूर्ण अवतार मानले जातो. तर भगवान श्रीरामामध्ये केवळ बारा कलांचे मिश्रण होते असे मानले जाते. या कारणास्तव कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी चंद्रदेवाची पूजा करण्याचे खूप जास्त महत्त्व आहे.
त्यामुळे या दिवशी चंद्रदेवाची पूजा केली जाते. शरद पौर्णिमेच्या दिवशी उपवास देखील केला जातो आणि पूजा मांडणी देखील केली जाते. असं म्हटलं जातं की लक्ष्मी मातेची बहीण, तिला मोठी बहीण असते, ती अक्काबाई असते. तर ती अक्काबाई या दिवशी ब्रह्मांडामध्ये भ्रमण करत असते. त्यामुळे या दिवशी जागरण करून आपण देवाची पूजा करायची असते. जो व्यक्ती आळशी असेल किंवा झोपलेला असेल, पूजा करत नसेल, त्याच्यावरती ती कोप आणते, म्हणजे दुःख आणण्याचा प्रयत्न करते. त्यामुळे कोजागिरीची ही पूजा रात्री जागरण करून म्हणजे मध्यरात्रीच्या बारा वाजेपर्यंत जागरण करून ही पूजा छान अशी केली जाते. त्यानंतर चंद्राचा उजेड दुधामध्ये पडल्याच्या नंतर ते दूध अमृतासमान प्रसाद म्हणून ग्रहण केलं जातं. तर फक्त खूप साध्या सोप्या पद्धतीने कोजागिरी पौर्णिमा साजरी केली जाते. या पूजेचा लाभ असा की शरद पौर्णिमेच्या रात्री मध्यरात्री बारा वाजता श्री महालक्ष्मी माता सोबतच ब्रह्मदेव, इंद्रदेव ब्रह्मांडामध्ये भ्रमण करत असतात. म्हणजे जे लोक त्यांची पूजा करत असतात त्यांना ते सुख, समाधान, धनप्राप्ती होण्यासाठी छान असा आशीर्वाद देतात. त्यासाठी दिवसभर उपवास देखील पकडला जातो आणि त्याच्यानंतर रात्री म्हणजे मध्यरात्री बारा वाजता छान अशी पूजा करून अमृतासमान दूध देखील ग्रहण केलं जातं. तर इतक्या साध्या सोप्या पद्धतीने कोजागिरी पौर्णिमा म्हणजे शरद पौर्णिमेची पूजा मांडणी आणि पूजा देखील केली जाते. यंदाच्या वर्षी दोन दिवस शरद पौर्णिमा आलेली आहे, परंतु सहा ऑक्टोबर वार सोमवार रोजी शरद पौर्णिमा साजरी केली जाईल. ही शरद पौर्णिमा वर्षामधून हा एकच दिवस असा असतो ज्या दिवशी चंद्र सोळा कलांनी नटलेला असतो. त्यामुळे या पौर्णिमेला विशेष महत्त्व आहे. त्यामुळे प्रत्येकाने सुखदायी आयुष्य किंवा मग आपल्या घरामध्ये धनधान्याची प्राप्ती व्हावी, सगळं काही व्यवस्थित व्हावं यासाठी ही पूजा नक्कीच करावी. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.